काय डिग्री डिप्लोमा अपूर्ण आहे? नोकरीच्या ठिकाणी प्रमोशन होत नाही, डिप्लोमा पूर्ण करायचा आहे पण रेग्युलर कॉलेजला जाता येत नाही. आपण दैनंदिन काम करत करत आमच्याकडे एक्सटर्नल डिग्री व डिप्लोमा मान्यता प्राप्त विद्यापीठातून पूर्ण करून आपलं स्वप्न साकार करू शकता. तर आजच संपर्क साधा. इंजिनिअरिंग युनिव्हर्स एज्युकेशन इन्स्टिट्यूट, दुसरा मजला, वरद प्लाझा, बारामती सहकारी बँकेच्या वर, नारळीबाग, फलटण, जिल्हा सातारा. संपर्क नव्वद एकवीस चौऱ्याहत्तर तेरा नव्याण्णव आणि सत्याऐंशी सहासष्ट सत्त्याण्णव सदोतीस सव्वीस.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे काल आळंदीहून प्रस्थान झाले आहे. दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी माऊलींचा फलटणमध्ये मुक्काम आहे. याच पार्श्वभूमीवर आमदार सचिन पाटील यांनी नगरपालिका प्रशासक निखिल मोरे, फलटण तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव, प्रांताधिकारी सौ प्रियंका आंबेकर, सार्वजनिक बांधकाम कार्यकारी अभियंता आंबेकर सर, फलटण शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हेमंत कुमार शहा, डीवायएसपी राहुल धस आदींनी जिंती नाका ते फलटण विमानतळावरील मुक्कामी तळाची पाहणी केली.
शक्यच नाही, तिथे एवढी गर्दी असते, मॅनेजमेंट शक्य नाही बॅरिकेडिंग आणि फ्री फ्लो असतो सगळा. फक्त हा मला रॅम्प करून द्या, कट नको.
यावेळी आमदार सचिन पाटील यांनी पालखी मार्गावर असलेल्या अडचणींचा आढावा घेत प्रशासनाला योग्य त्या सूचना केल्या. शेवटी पत्रकारांशी बोलताना त्यांनी सांगितले की येणाऱ्या दोन दिवसात सर्व कामे पूर्ण होतील आणि येणाऱ्या भाविकांना कोणताही त्रास फलटणमध्ये होणार नाही. तसेच माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर म्हणाले की आसपासच्या जिल्ह्यात पाहायला सुद्धा मिळणार नाही असा रस्ता होईल. तसेच आपत्तीच्या काळात फलटण प्रशासनाने केलेल्या कामाचे कौतुक सुद्धा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी यावेळी केले.
जोपर्यंत रिंग रोड करत नाही पॅच डांबर टाकून केलं पाहिजे. वरून निघतं त्याचा तर प्रॉपर एक डांबर टाकून इमर्जन्सी केला शॉर्ट टेंडर पण तरी चालणार रिंग रोडचा.
एक व्हेंडरचं पथकच ठेवा तुमचं, आमचे पोलीस देतो. मागच्या वेळेस एकही व्हेंडर लागला नाही, त्यामुळे हे क्लीन राहिला होता एरिया. ह्यावेळेस सुद्धा आपल्याला
इथं पण नाही आणि आतमध्ये पण आडव्या याला पण नाही
हा व्हेंडर साहेब सर मागच्या वेळेस एकही लागला
सगळे बाहेर लावायचे. ते काय असते ते इकडून ह्या बाजूला.
आता सर्व पाणी झाली चांगली रानाच्या तरी सगळी उठी बी छापा.
आपली आहे ना
नाही ना, हाच मोठा नाही नाही हा तो ह्याचा
मार्ग होता ते आता खाली घेतलाय थोडासा. देवस्थान समितीने त्यांनी सांगितलं
हा
वॉटरप्रूफ
इथं घेतलेलं आहे. आपण जे उभारलोय तिथं आता माऊलीचा तंबू असतो, तिकडे दर्शन बारी आपली असतात आणि तशीच अशी खाली जाणार.
हा हे माऊलीचा तंबू आहे, तो ठीक आहे, ते ठीक आहे. लाईन आपण त्या त्या रोडला काढतो आणि जो रेस्टसाठी आपण आता तंबू मोठा जो हा येतो येणार आहे
हा ठीक.
जर्मन जर्मन
तो जर्मन आहे तर आता ते खालच्या बाजूला एक आणि वायसी वरती एक.
जर्मन हँगर, हा वायसीवरती खालच्या बाजू- बाजूला म्हणजे कुठं रोड पासून, हा हा
वायसी वरती तिथली अजून फिक्स नाही झालेली जागा, पण वायसी वरती त्यांनी एक फिक्स केलाय. सगळे मिळून वर
पण ते रोडच्या जवळ असावा त्या त्यांना पण तिथं.
पलीकडून रोड आहे ना त्यांना.
हा बरोबर.
त्या बाजून रोड आहे, पलीकडचं भडकमकर नगरचा रोड आहे.
कारण काय माहितीये का, भडकमकरचा रोड आहे बरोबर आहे, पण त्याचं मॉलिश कोण करणार आहे, त्याच्या सेवा आपली कोण कोणाची आपण करणार आहे, तर ते येणाऱ्या सगळ्या माऊलींची करणार आहे. तर त्यांना ते शक्य व्हावं, तिथं जाणं येणं बाहेर येणं निघणं ते सोपं व्हावं, जवळच्या जवळ असावं.
मुख्य पालखी तळावर राहणार आहे दिंड्यांचं.
हा हा
आंबेकर साहेब कुठे गेले?
नाहीतर तो आपण अं, तो तो एकदम मंडप कुठंतरी कोपऱ्यात करायचो, इथला वारकरी कंटाळ्याला इथंच झोपायचा, त्याला तिथपर्यंत जास्तपर्यंत त्याचे परत आणि पाय दुखायचे.
आंबेकर साहेब. हो.
ते इंजिनियरला फोन लावतो.
मीटिंगमध्ये तेच एस सी साहेब मीटिंगमध्ये.
रोकडे ऋषी
झालंय झालं.
ज्योतिराम, ते रोकडे साहेबांना फोन लाव रे. एसी पीडब्ल्यू डी मॅडम काय म्हणतात? हिंदीमध्ये कोण बोलतंय?
डीएड चौकाकडनं हे असे खड्डे जिथं जिथं जास्त पडलेले आहेत ते पॅच काढले, त्याला एक वीस पंचवीस लाख त्याला जाणार आहे.
रिंग रोड जोपर्यंत ते N H P W D करत नाहीत तोपर्यंत त्याला मुरुम टाकून उपयोग नाही. पॅचवर्क प्रॉपर डांबर टाकून केलं पाहिजे. मुरुम निघतं त्याचा, तर प्रॉपर एक डांबर टाकून इमर्जन्सी केला शॉर्ट टेंडर करून तरी चालणार रिंग रोडचा.
N H P W नाही करणार कारण तो पॅच जास्त आहे. आता इकडून आहेत ना पृथ्वी चौकपासून ते गिरवे नाक्यापर्यंत.
कोण एन एच
माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब बोलणार आहे साहेब, एक मिनिट.
हॅलो रोकडे साहेब, एक विमानतळातला अंतर्गत डांबरीकरण एक खराब झालंय, त्याचा पालखीपर्यंत जास्त पालखी स्थळ जिथं मुख्य पालखी आहे ना तिथपर्यंत, तर तो दोनशे ते अडीचशे मीटर मॅक्सिमम असेल का तीनशे मीटर असेल, त्याच्या पलीकडे नाही.
तीनशे
तर ते त्याला सिलकोट केला पाहिजे
एम बी कार्पेट एम पी आणि कार्पेट.
कार्पेट. मी आम्ही इथंच आलोय, सगळे प्रशासन अधिकारी सर्व इथंच आहे. नाही नाही समोरच आहेत माझ्या, एक मिनिट फोन देतो, करून टाका,
हॅलो साहेब, ते आपल्या पालखी स्थळ आपण आलो ना परवा, जिथं पालखी स्थळ आहे आपल्या विमानतळावर हेलिपॅडपर्यंत आपल्या आहे ना तीनशे साडेतीनशे मीटर आहे. तिथे एम पी एम कार्पेट करावं लागेल आणि साईड पट्टा खाली जुना आहे आपलं हे आहे, डांबरी रस्ता आहे, पण तो खराब झाला आहे, त्याचं नुसतं कार्पेटवर टिकणार.
करून टाक.
नाही.
हां, ठीक आहे, मग तसं करतो, जे सी मारून आपण हे करून टाकतो, साईड पट्ट्या भरून देतो तुम्हाला.
मॅडम हॅलो, पालखी मॅडम, आता रस्ता तुमच्याकडे हँडओव्हर झाला आहे.
सर.
तो पृथ्वी चौक ते नाना पाटील चौक, तर ते आपण तो ह्याच्यात
पृथ्वी चौक आणि परत ह्याच्यापर्यंत दहिवडी
दहिवडी रोड.
कॉन्क्रीट घेतलं ना दहिवडी रोडला. पण आत्ता काय झालंय, पालखी आणि खड्डे एवढे आहेत की गुडघ्यापेक्षा जास्त खड्डे पडलेत, तर ते ताबडतोब.
ट्रक जातो.
हो हां हां मॅडम, खड्डा उद्यापासूनच चालू करा. खड्डा दिस ख लक्षात घ्या, खड्डा दिसायला कामा नये, आबरू जाते आमची, शहराची, सगळ्यांची.
नऊ नऊ इंचचे आहेत.
हा आणि ख ठीक, आणि काम चालू झालं उद्या की मला फोन करा मग. ठीक, ओके.
आवाज जोरात, माईक नाहीये.
बोला आमदार साहेब, बोला.
आज आपण शहरातला पालखी मार्ग होता त्याची पाहणी केली आणि पाहणी केली असता जिथं जिथं अडचणी आहेत ते शिवसाहेब होते माझ्याबरोबर, आमचे पोलीस प्रशासन माझ्याबरोबर होतं, प्रांत साहेब होते, तहसीलदार साहेब होते, एम एस सी बी होते, सर्वच अधिकारी माझ्याबरोबर आता आम्ही सगळ्यांनी मिळून केलं. आंबेकर साहेब होते आमचे पी डब्ल्यू डीचे. आणि बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हणजे नव्वद टक्के काम शहरातल्या रस्त्याचं चांगलं झालेलं आहे. कारण याच्यापूर्वी आपण पालखीचे रोडची पाहणी करत होतो. याच्यापूर्वी पालखी आपल्या परंपरेनुसार पिढ्यानपिढ्या पालखी इथे येते, पण याच्या अगोदर त्या रस्त्यामध्ये खड्डे पडले असेल तर ते मुरमाची टेंडर निघत होती साहेब. शिवसाहेब बरोबर आहे ना? मुरुमच होता. तर आता आपण ते रस्ते सिमेंटचे कॉन्क्रीट त्यात भरून घेतले आणि वरती डांबरीकरण सुद्धा केलेलं आहे. म्हणजे रस्ता परत लगेच खराब होणं याची आपण काळजी घेतलेली आहे. रस्ते क्वालिटीचे तयार चांगले आपण करतोय. जिथं नवीन रस्ता आपला पालखीचा रोड चालू आहे, त्याचा रोडचं काम चालू आहे, ते सगळं ह्या येत्या दोन तीन दिवसात आम्ही सगळं कंप्लीट करतोय. जिथं रॅम्प पाहिजे तिथं रॅम्प करून घेतोय की जेणेकरून माझ्या भाविकांना त्रास होत अशी व्यवस्था आपण प्रशासनामार्फत करतोय. आणि जे काय रोडचं तर काल मी परवा पेपरला फोटो बघितले, पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे, आपण जिथं खड्डे भरलेत ना ते सुद्धा जरा दाखवा. तिथं सिमेंट भरले, पूर्वीचे खड्ड्याचे फोटो माझ्याकडे आहेत मुरुम भरलेल्याचे, जरा तेही आपण सगळ्यांना कळू द्या की आपलं चांगलं काम चाललंय. चांगल्या कामाचं सुद्धा आपण पत्रकार बंधूंनी कौतुक करावं आणि जिथं खराब काम दिसतंय त्याचंही आम्हाला आमच्या मार्गदर्शना म्हणजे आम्हाला कळावं, समजावं, ते सुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीनं करून घेऊ. पण जे चांगलं काम आहे ते सुद्धा आपण सगळ्यांना दाखवावं, एवढीच माझी आपली पत्रकार बंधूंना विनंती आहे. आणि एम एस सी बीचं काम चालू आहे, जिथं जिथं आपल्याला लाईटची व्यवस्था व्यवस्थित पाहिजे, जिथं आपल्या नगरपालिकेचे जे लाईट विभाग आहे त्यांना सुद्धा आपण सूचना दिल्या की प्रत्येक पोलवरचं जे स्विच आहेत ते स्विच चांगले करून घ्या की जेणेकरून त्यांना कुठं करंट लागू नये, वारकऱ्यांना कुठं इजा होऊ नये, ह्याचे ह्याची बारीक सारीक आपण त्याची काळजी घेतलेली आहे आणि त्या पद्धतीनं काम चांगलं आहे. येत्या दोन दिवसात ते काम सगळं पूर्ण होईल आणि फलटण शहर स्वच्छ आणि सुंदर होईल. त्यामुळे आपल्या येणाऱ्या भाविकांना फलटण शहरामध्ये काही त्रास होणार नाही याची काळजी आम्ही नक्की घेऊ.
प्रशासनाने पायी जिंती नाका ते विमानतळ प्रत्येक रस्त्याची पाहणी केलेली आहे. जे अडचणींच्या जागोजागी सु सूचना केलेल्या आहेत आणि काही अडचणी आपण या ठिकाणी फोनवरून सोडवलेल्या आहेत. मला खात्री आहे की इतर काळापेक्षा, जसं आमदार साहेबांनी आता सांगितले की इतर वेळी पूर्वी मुरुम टाकायचे आणि लावली जाम काम करायचे, हा पालखी महामार्ग केलाच अशासाठी की वारकऱ्याच्या पायाला खडा टोचू नये आणि याच्यासाठी संघर्ष करून आपण हा जवळपास पंच्याहत्तर कोटी रुपयाचा रस्ता मंजूर करून घेतला. आता एखादं विकास काम होतं तर वर्क इन प्रोग्रेसच्या काळामध्ये थोडे त्रासही होतात, पण हे परमनंट आहे. आज शंभर शंभर वर्ष रस्ते खराब होणार नाही अशा पद्धतीचा रस्ता या फलटणमधून निर्माण होत आहे. आणि अशा प्रकारचा एन एच I केंद्र सरकारने अशा प्रकारचा रस्ता देश पातळीवर कुठं दिला नाही की शहरामध्ये पहिला एक एक्सेप्शनल केस म्हणून फलटणमध्ये रस्ता दिलेला आहे. आणि हा रस्ता मला खात्री आहे की भविष्यातला हा दिनदर्शक रस्ता अशा पद्धतीचा होणार आहे. ठिकठिकाणी चौक, ठिकठिकाणी पुतळे, ठिकठिकाणी सुशोभीकरण, एक पुस्तिका त्याच्यावर प्रकाशित झालेली आहे आणि अतिशय सुंदर फलटण या रस्त्यामुळे होणार आहे. भविष्यातले प पाणी पुरवठ्याच्या लाईनची काळजी घेतलेली, गटराची त्याच्यामध्ये काळजी घेतलेली आहे आणि वर्षानुवर्ष जे खड्ड्यातून फलटण जात होतं ते कायमस्वरूपी या रस्त्यामुळे फलटण शहर हे कॉन्क्रीट रोडवरून त्यांना जायला मिळणार आहे. आत्ताच्या काळामध्ये पाऊस आहे किंवा इतर ज्या जुन्या काळामध्ये शंभर शंभर वर्षापूर्वी जे झालेल्या पाण्याच्या लाईन्स आहेत त्या लाईन्सची कुठं करायच्या, शिफ्टिंग करायच्या, काही प्रशासकीय पातळीवर अडचणी आल्यामुळे या हा रस्त्याचं काम ज्या स्पीडने व्हायला पाहिजे त्या स्पीडने झालं नाही. पण आता त्याच्या तांत्रिक मंजुरी संपूर्ण पूर्ण झालेल्या आहेत आणि मला खात्री आहे की हा रस्ता भविष्यातला वेगाचा रस्ता आणि विकासाचा रस्ता होईल. विमानतळाकडे येणारा हा अतिशय चांगला रस्ता आपल्याला या आसपासच्या जिल्ह्यात सुद्धा बघायला मिळणार नाही अशा पद्धतीचा रस्ता आपण करतोय. यावेळेस सुद्धा पालखीला कुठेही पद्धतीने वारकरींना त्रास होणार नाही, वारकरी संप्रदाय आनंदाने येईल आणि आनंदाने जाईल याच्यासाठी आम्ही सर्वजण काम करणार आहोत. आता प्रशासनाने जे ज्या पद्धतीने त्याची काळजी घेतली, पी डब्ल्यू डी असो किंवा महसूल डिपार्टमेंट असो, पोलीस डिपार्टमेंट असो, आर टी ओ असो, अन्य एम एस सी बी असो, या नगरपालिका या सर्व विभागांचं मी मनापासून कौतुक करतो आणि सगळे फ्रंट फुटवर आहेत. म्हणजे आपत्ती आली तरी सर्व फलटण तालुक्यामधले सगळे डिपार्टमेंट फ्रंट फुटवर आहे. तर तुम्ही बघितलं असेल आपत्तीच्या काळात नगरपालिकेतल्या काही अधिकाऱ्यांनी यांनी सर्व सर्व प्रशासनाने प्रा प्रांत मॅडम स्वतः आणि तहसीलदार स्वतः त्या ठिकाणी आमदार साहेबांच्यावर दिवस रात्र पळताना आपण पाहिले आणि गल्लोगल्ली जिथे पूर परिस्थितीची आपत्तीची पाहणी केली. आज एकाही ज्यांच्या पावसामुळे नुकसान झालंय अशा एकाही दाम्पत्याला आज वंचित राहणार नाही याची काळजी घेतली. शासनाचा पैसा आता उपलब्ध झाला आहे, लवकरच अशा सर्वसामान्य लोकांना आता चेकचं वाटप होईल. प्रशासनाने खुर्ची सोडून काम काम करणारं प्रशासन या फलटण तालुक्यामध्ये काम करतंय. पोलीस विभागाचं सुद्धा मी धस साहेब आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या दोन्ही आमचे पी I आणि लोणंद पी I यांचंही मी या ठिकाणी मी आभार मानतो की आवश्यक सगळ्या गोष्टीची तेही काळजी त्यांचं डिपार्टमेंट नसताना सुद्धा सगळ्या गोष्टीची वारकऱ्यांचा आज या ठिकाणी काळजी घेतात. सर्वांना मी धन्यवाद देतो. या शहराचे माजी नगराध्यक्ष दिलीपसिंह भोसले, माझे सर्व सहकारी नगरसेवक, माझे सर्व मित्र, तालुका अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे माझे सर्व सहकारी या ठिकाणी आले, त्यांचेही मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय मूळव्याधाच्या त्रासाने हैराण झालाय? ऑपरेशनची भीती वाटते? अहो मग काळजी कशाला करताय? ऑपरेशन न करता इथं मूळव्याधावर उपचार केला जातो. चला तर मग आजच भेट द्या फलटणमधील सुप्रसिद्ध हॉस्पिटल शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल. आमचा पत्ता महात्मा फुले चौक, लाईफलाईन हॉस्पिटल समोर, फलटण. आणि हो, इथं मूळव्याधाच्या उपचाराबरोबर वंध्यत्वावर देखील उपचार केले जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा. शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल.